नमस्कार. लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. निर्भीडपणा, स्पष्टवक्तेपणा हा मेषेचा एक चांगला गुण. जे मनात आहे ते ओठात, ही मेषेची वृत्ती. काहीही आडपडदा न ठेवता आपली मतं स्पष्ट मांडण्याची कुवत मेषेमध्ये आहे. असे लोक समोरच्या लोकांना काय वाटतं याचा विचार न करता स्पष्ट मतं सांगतात. चांगलंही आहे, त्यांच्या मनात जे आहे ते पटकन सांगून टाकतात, माघारी काय नाही. पण लक्षात घ्या, काय वेळा ही वृत्ती अतिरेकाकडे जाते. मेषाने ही थोडीशी कमी करावी. अकारण गैरसमजूत, अकारण शत्रुत्व घेऊ नये. व्यक्तीबद्दल एक काही मतं आहे, काही मतं आहेत तुमची, तुम्हाला ते वाटतं की असा हा आहे, असे याचे विचार आहेत, पटत नाही आहेत, पण ती गरज नसताना तिथं विरोध करून त्याला ते सांगू नका. गरज नसताना त्याला विरोध करू नका. स्पष्ट वक्तेपणा, निर्भीडपणा हे काही वेळा त्रासदायक ठरू शकतो. साडेसातीमध्ये तर विशेष करून काळजी घ्यावी. मनाविरुद्ध घडत असताना सुद्धा शांत बसण्याची कुवत म्हणजे उत्तम बुद्धिमत्ता हे नक्की. साडेसातीमध्ये हे शिकावं लागेल. विशेष करून मेष रास कशी आहे? मंगळाची, युद्धवीराची रास आहे, सरसेनापतीची रास आहे. लढाईमध्ये समोरासमोर लढाई करणारा एखादा सैनिक मंगळप्रधान असतो, त्याचा जो सेनापती असतो तोही मंगळप्रधान असतो. म्हणजे ही शौर्याची, धाडसाची, साहसी रास आहे, निर्भीड आहे, स्पष्टवक्तापणा आहे. पण साडेसातीमध्ये प्रतिकूलता इतकी असते की काही वेळा या गुणांमुळं त्रास होण्याची शक्यता असते. काही वेळा यशस्वी माघार घेणं, सगळं माहिती असून सुद्धा मतं व्यक्त न करणं, मतप्रदर्शन न करणं, निर्भीडपणा, स्पष्टवक्तेपणा यांना थोडंसं बाजूला ठेवून नरोवा कुंजरोवा भूमिका घेऊन त्या प्रसंगातनं बाहेर येणं, तो विषय त्यावेळी टाळणं, या गोष्टी मेषानं कराव्यात. कारण नसताना अकारण मतभेद करून वाद घालून काही फायदा होत नसतो, त्यातनं मानसिक त्रास होतो, हाती काहीच लागत नाही. साडेसातीमध्ये तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध होणाऱ्या घटना ही पचवाव्या लागतात. एखादा व्यक्ती मनाविरुद्ध तुमच्या वागतोय ते सहन करणं, तो मतं मांडतोय तुम्हाला पटत नाही तरी शांत बसणं, त्याला प्रत्युत्तर न देणं, एखादी गोष्ट न पटत असली तरी त्याच्यावर फारसं मतप्रदर्शन न करणं, त्याला विरोध न करणं, अत्यंत स्पष्ट शब्दात विरोध करणं, या गोष्टी साडेसातीमध्ये टाळाव्यात. मंगळाच्या स्पॉन्टेनियस रिॲक्शनला, शाब्दिक रिॲक्शनला थोडा आवर घालावा हा मेष राशीच्या लोकांसाठी सल्ला आहे माझा. तुम्हाला जे काय वाटतं, तुमची जी मतं आहेत ती तुमच्यापुरती मर्यादित ठेवा, त्याचं प्रदर्शन नको. तुमच्या मनात जे काय चाललंय ते यावेळी सांगण्याची आवश्यकता नाही, विशेषतः साडेसातीमध्ये नका सांगू. शांतपणा, अलिप्तपणा, थोडीशी माघार घेण्याची वृत्ती, मनाविरुद्ध घडत असलेल्या घटनाही सहन करण्याची ताकद, साडेसातीमध्ये हे गुण फार महत्त्वाचे ठरतात. साडेसाती म्हणजे नियोजनाचा कालावधी असतो, बदलांचा कालावधी असतो, परिवर्तनाचा कालावधी असतो. तुमच्या या सर्व गुणांना शनी वेगळ्या दृष्टिकोनातून बघत असतो. साडेसातीमध्ये हे लक्षात घ्यायचं. साडेसातीमध्ये घ्यायची काळजी मेषेसाठी विशेष करून ही सगळी आहे. आणि काही गोष्टी मला सांगायच्या आहेत, ते सांगितल्यानंतर आपण गुरु आणि गुरुच्या गोचर भ्रमणाकडे जाऊ. त्याचा मेषेवर पडणारा प्रभाव, साडेसातीमध्ये गुरुचं गोचर भ्रमण कसं प्रभावी ठरतं हे तपासू. तुर्तास इतकं, धन्यवाद.